ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी, त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही हे थोड्या कालावधीमध्ये कळणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधले माणगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे, ना एकनाथ शिंदे साहेबांना विसरू शकत ना भरत शेट. आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडे तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे. आणि ठीक आहे, हे कालांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठं गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते. परंतु आजच आम्ही सगळं बोलून हलकं होत नाही आहे. त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या, मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे, ते आम्ही सांगतो.
पावसाळी हंगामातील मासेमारी बंदीचा काळ संपला असून आजपासून मासेमारीला सुरुवात करण्यात आली आहे. खोल समुद्रामध्ये मासेमारीला जाण्यासाठी मच्छीमार बांधवांची लगबग करंजा एट्टी.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.